नमस्कार, Cook With Nishuमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीच्या काकड्या बाजारामध्ये हमखास मिळतात. आज आपण ह्या काकडीपासून दोन वेगळे पदार्थ बनवणार आहोत. एकच बॅटर बनवून ते वेगवेगळ्या पद्धतीने दोन पदार्थ कसे बनवायचे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. जरी तुम्हाला बाजारामध्ये काकडी नाही मिळाली तरी तुम्ही ज्या साध्या काकड्या बाजारामध्ये उपलब्ध असतात त्यापासून देखील हा पदार्थ बनवू शकतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तर आपण ही काकडी स्वच्छ धुवून त्याला आता कट करून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला त्यातल्या बिया वगैरे काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण पीसेस करून त्यातल्या बिया काढून घेऊयात. संपूर्ण काकडीमधल्या बिया काढून घेतल्यात. आता आपण ह्या काकड्या आहेत त्या किसून घेऊयात. ह्यातलं मी साल मुद्दामूनच काढलं नाही आहे, जेणेकरून किसताना आपल्या हाताला लागणार नाही. अशा पद्धतीने काकडी आडवी ठेवून आपल्याला ही किसून घ्यायची आहे. उभी जर आपण किसायला गेलो तर त्यामध्ये सालसुद्धा जाईल, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला काकडी किसून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकतात, अशा पद्धतीने किसल्यामुळे साल आपोआपच वेगळं होते. आता आपण सर्व काकडी किसून घेऊयात. काकडी किसून घेतले. आता आपण बाकीचं साहित्य बघू. त्यासाठी इथे मी दोन ते अडीच कप इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. ह्याच कपाने मी हे सर्व पीठ मोजून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ आपण आता एकत्र करून घेऊयात. आणि पीठ आता मी एका पातेल्यामध्ये काढून घेते, जेणेकरून आपल्याला सर्व मिश्रण एकत्र करायला सोपं जाईल. आता ह्यामध्ये मी एक कप इतकं गूळ घालून घेते. गूळ मी बारीक चिरून घेतलं आहे. तुम्ही इथे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तसेच अर्धी वाटी वाटून घेतलेला ओला नारळ इथे घालूया. दीड कप इथे मी किसलेली काकडी घालते. तुम्ही ह्याचं देखील प्रमाण वाढवू शकता. दीड कपाऐवजी तुम्हाला इथे दोन किंवा अडीच कप जर काकडी घ्यायची असेल तरीसुद्धा घेतली तरी चालेल. आता यामध्ये आपण तीन ते चार वेलचींची भरड करून घेतली ती घालूयात. तुम्ही इथे एकदम बारीक वाटलं तरी चालेल, पण मी इथे मुद्दाम भरड करून घेतले. आता आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात.
आता सर्व मिश्रण एकत्र होत आलं. आता आपण ह्यामध्ये साय घालून घेऊया. इथे मी तीन ते चार चमचे इतकी साय घालून घेतले. दुधाची साय घातल्यामुळे आपण जी भाकरी बनवणार आहोत ती भाकरी सॉफ्ट व्हायला मदत होते. तुम्ही ते साय जास्त प्रमाणात घातली, जर का तुम्ही अर्धी वाटी वगैरे घातली तरी चालेल, तेवढी भाकरी अजून सॉफ्ट होईल. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपण हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. पीठ जर का तुम्हाला एकदम सुकं वाटलं तर तुम्ही ह्यामध्ये एक ते दीड चमचे इतकं तूप देखील घालू शकता, जेणेकरून ते सॉफ्ट होईल. आता आपलं पीठ तयार आहे, ह्याची आपण भाकरी करायला घेऊया. अशा पद्धतीने इथे मी तवा गरम करत ठेवला, तर त्यावर केळीचं पान ठेवून घेते. केळीच्या पानावर जर का तुमच्याकडे हळदीचं पान असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता, त्याने देखील सुगंध छान येतो. आता आपण जे मिश्रण बनवून घेतले त्याचा अशा पद्धतीने गोळा ठेवून आपण त्याची भाकरी थापून घेणार आहोत. बाजूने आपल्याला ही भाकरी एकसारखी थापून घ्यायची, एकदम जाड पण नाही ठेवायची आणि एकदम पातळ पण ठेवायची नाही आहे. आता व्यवस्थित भाकरी थापून झाले. आता ह्यावर मी हळदीचे पान ठेवून घेते. अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतलेत पानांचे आणि ते ह्यावर ठेवून घेते. अशा पद्धतीने मी दोन केळीची पानं पुन्हा वर ठेवून घेते आणि मी खाली देखील दोन केळीची पानं ठेवल्यात, जेणेकरून भाकरी शिजेपर्यंत ती पानं करपली तरी पण भाकरी करपणार नाही. आपल्याला ही भाकरी मीडियम टू लो फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता असं एखादं झाकण ठेवून आपल्याला ही भाकरी साधारणतः सात ते आठ मिनिटांसाठी एका बाजूने शिजू द्यायची आहे आणि तवा थोडासा सर्व बाजूंनी पाच मिनिटांनंतर अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व बाजूंनी एकसारखी भाकरी शिजली जाईल. गॅसची फ्लेम कितपत आहे त्यानुसार भाकरी शिजायला वेळ लागतो. शक्यतो ही मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला भाकरी शिजवून घ्यायची आहे. आता ही भाकरी आपल्याला उलटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वरच्या बाजूने थोडासा हाताने सपोर्ट देऊन खालून कलथ्याने अशा पद्धतीने आपल्याला भाकरी उलटून घ्यायची आहे. आता पुन्हा यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटांसाठी आपण भाकरी शिजवून घेणार आहोत. भाकरी तयार आहे की नाही हे आपण एकदा बघून घेऊयात. अशा पद्धतीने छान गोल्डन ब्राऊन झालेली असली की समजायचं भाकरी तयार आहे. तरी तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही थोडासा भाकरीचा भाग खाऊन बघू शकता. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली छान काकडी घालून केलेली भाकरी तयार आहे. आता आपण ह्याचे पीसेस करून घेऊ. थोडंसं नॉर्मल थंड झालं की नंतर आपण ह्याला कट करून घेणार आहोत. भाकरीमध्ये काकडीचा आणि दुधाच्या साईचा जो वापर केला आहे त्याच्यामुळे भाकरीला सॉफ्टनेस येतो. तुम्ही थोडं जास्त प्रमाणामध्ये साय वापरली तर भाकरी अजून सॉफ्ट होते.
तुम्ही इथे बघू शकता छान काकडीची भाकरी आपली तयार झालेली आहे. आता ह्याच बॅटरपासून आपण दुसरा एक पदार्थ बघणार आहोत. आता हे जे बाकीचं पीठ उरले त्यामध्ये मी भाजून कुटून घेतलेलं एक ते दीड चमचे जिरं आहे ते मिक्स करून घेते. चांगलं आपण ह्यामध्ये हे जिरं मिक्स करून घ्यायचं आहे. जिरं मिक्स करून झालं आहे. आता आपण इथे हळदीची पानं घेतलेली आहेत. हळदीची पानं मी अशा पद्धतीने दोन भागांमध्ये कट करून घेतले आहेत. आता त्या पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने इथे ठेवून त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आम्ही ह्याला पेनोल्या म्हणतो, परंतु काही जण ह्याला पातोळ्या देखील म्हणतात. अशा पद्धतीने आपण काकडीच्या पातोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता सर्व पानांमध्ये असंच थोडं थोडं बॅटर घालून आपल्याला ह्या पातोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. या पिठामध्ये तुम्ही शिजवलेली चवळी देखील घालू शकता, तीसुद्धा छान लागते. नेहमी तळलेले पदार्थ खाण्यापेक्षा अशा पद्धतीने काहीतरी वेगळे आपले जुने पारंपरिक पदार्थ आपण जर बनवले तर ते मुलं देखील आवडीने खातील आणि त्याचा आपल्या शरीराला देखील त्रास होणार नाही. शेवटचे इथे मी उरलेलं पीठ अशा पद्धतीने केळीच्या पानामध्ये देखील घालून घेते. एका कढईमध्ये पाणी गरम करत ठेवले आणि त्यामध्ये आता आपण ह्या पातोळ्या वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पाण्यामध्ये एक रिंग ठेवले आणि अशा पद्धतीने मोदक वाफवायचं जे भांडं असतं त्यामध्ये हे सगळ्या पातोळ्या ठेवून घेते. बारा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला साधारणतः ह्या पातोळ्या सर्व वाफवून घ्यायच्या आहेत. मला तर ह्या दोन्ही रेसिपीमधल्या पातोळ्या जास्त आवडल्या, परंतु तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की एकदा भाकरी आणि पातोळ्या बनवून बघा. तुम्हाला कोणती रेसिपी जास्त आवडली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बारा ते पंधरा मिनिटानंतर आपल्या पातोळ्या तयार आहेत. त्या इथे थंड झाल्यानंतर मी इथे काढून घेतल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकतात छान मस्त शेप येतो आणि हळदीच्या पानांचा सुवास देखील त्या पातोळ्यांना येतो, त्यामुळे खायला अगदी सुंदर लागतात. तुम्हीसुद्धा ह्या पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीने पातोळ्या बनवा आणि एन्जॉय करा. आणि जर का अजूनही तुम्ही Cook With Nishu चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.